आपल्याला मोठा टोळ गावलेला आहे. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण नदीवर जाणार आहोत मासे पकडाय, रात्रीचे मासे पकडाय पाग बॅटरीवर. तुम्हाला दाखवतो पुढे. आणि आज आपण तिघच जण आहोत नदीवर. चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण फायनली नदीत आले आहोत. नदी भरपूर मोठी आहे. आपले ते आणि आज आपल्यासोबत आहे केदारदा आणि शुभम आहे. खास मुंबईवरून मासे पकडायला आलेला आहे. ते पुढे गेले. मोठी सुतरी दिसलेली आहे, तुम्हाला दाखवतो. पकड पकड. मागणं गेलेले.
बसली. दुसरा बापू. हाय हाय हाय
हा पाणी कर.
थांब थांब.
ठेवा नको, हा ठेवा नको. तुला पहिली सुतरी गावलेली आहे.
उचलणार नाही ती.
दाब चांगली मग.
साधारण कमरे एवढं पाणी आहे.
तिला चांगलं नाही बसलंय. पागलं टाकू.
आणि खाली पण दिसेना.
पागलं टाक.
ते
बुडायला लागेल.
बुड बुड तर दिसणार नाही अशी पाण्यातनं वरती उचलल्यावर.
बुड. अरे खाली का नाही आला मला माहिती
काय कसं आहे?
पडलंय ना.
थांब थांब थांब, बसले काय बघ पागलं.
तू स्वतः उचल. बसलं असेल, बसलंय.
अजून
उचलणार नाही ती. गाराट गाराट लागलं.
काय नाही,
थांब थांब, पूर्ण बाहेर आले ती. थांब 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 थांब, पाणी दिसू दे.
हातात पकड ना,
ती पागल्यात पकडतो.
पकडशील ना. आपला मुंबईवरून खास मासे पकडा आलेला आहे.
तू काठीला धरून जा. काठी लावले खांद्याला मी.
काठीला धरून जातो. थांब थांब.
हा, काठी लावले खांद.
गावली ना. थोडं शिवून डुबलेला आहे पाण्यात.
गुंडाला वाटतं. नाही, मला प्रॉपर बसली होती. प्रॉपर राशी पकड.
थांब, पिशवी पकड, पिशवी पकड.
नाही धरला ना त्यानं, त्यानं धरला ना.
धावती. थांब एक मिनिट.
पिशवी.
आवडतो आवड.
आली आली आली.
बॅटरी घ्या आता.
मलिया मोठा होता.
मलिया होता तर मग काय करणार आता?
सोडला.
नाही दगड बिलात गेला.
हा बिलात गेलाय आता.
राहू दे.
केवढ्या पाण्यात बघ याला. खतरनाक नाही भेटली.
थांबले थांबले.
दुसरी सुतरी गावलेली आहे आपल्याला, दिसलेली आहे. कुठं आहे? बस
परफेक्ट. पाहू का?
नको
बघ.
गावल ना.
पागलं टाकू.
वरती येते.
होय.
डुसकं पकड मग काय ना. दुसरी सुतेरी गावलेली आहे मित्रांनो.
बॅटरी तोंडात टाकली, चरचरायला लागलं काहीतरी.
लय मोठा टोळ गावलेला आहे.
पकड कसं जरा हात टाक.
गावल ना.
धर धर.
तर माझ्याकडे पिशवी आहे का? तर आपण आता खाली चाललोय कातलावर. मोटकावर आपल्याला दोन सुतेऱ्या गावल्या आणि आपण डायरेक्ट आता कातलावर आलोय. नंतर मग वरती जाणार आहोत. इकडे आपल्या ठिकाण आपण आपल्या केदाराला इकडे मलिया गावला आहे. कोपऱ्यात असेल बघ कुठेतरी. आहे ना?
काय बघतो
आबा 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 आबा.
धर धर बॅटरी धर.
खाली मागं पाय ठेव. मलिया गावलेला आपल्याला. शुभमला सुद्धा एक इथं मासा गावलाय, पकडतोय तो. आहे का?
आबा हाय, आबा हाय.
हो ना.
पागलं उडवील तुझं, पागलं टाक त्याच्यावर.
तो पागला टाक.
हा हा बघ.
नाही, बॅटरी भिजवलीच मग वाटतं.
हा बघ, हा बघ.
हा बॅटरी, हा बघ. डोकं धर तिथं. मोठा मलिया गावलेला आपल्याला.
पाकरा पण जात मोठा. खिशातनं काढला. खाली खाली थोडं खाली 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 खाली
घशात गेली. शिवम,
खाली पायाखाली पायाखाली बागा आला बागा.
बारका टोल दिसला होता, तो त्याला भेट ना.
पाय द्याला त्याच्यावर,
काय मला किती वेळ.
पाय द्याला त्याच्यावर.
हं.
तोंड बिंड नको टाकू माझं.
तुझा
हो वा.
पडाला हा
हो.
असेल राप राप बाहेर राप.
थांब थांब.
कागला राप पूर्ण.
कडला बघ. नाही मग चल.
मग दगडी खाली गेली.
मला असं उचलता
आता मी आठवण.
हा
माहिती कसं उपयोग असा.
मग
नवीन वाटतं तुम्हाला.
हे बघ थांबले.
गुड्डू, बॅटरी तुझी बंद कर नाही तर. हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ. आयचं की
हे बघ, हे बघ, ते बघ.
गेली बघ कशी ती.
कुठं
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, थांबली, हे बघ.
पळते बघ मला. वरती वरती साईडला गेले तिथे.
वरती नाही गेली, खाली गेली.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
दुसरा मासा जायचा.
ते गेले आपल्या हातात ना. लय सुसाट होते.
असं नको आहे.
शुभम शुभम केदारदा पटकन ये.
थांब आलो. थांब थांब. तुझा
अरे बाई, हे बघ, हे बघ, तुझी बॅटरी मार. हे बघ, हे बघ पुढं पकडले.
त्यांना मासा झाला.
थांबलेली आहे सावकाश ये, पण खाल्लं खाल्लं माझ्या खाल्लं ये.
सुतरी दिसलेली आहे आपल्याला मित्रांनो, आहे ना?
ही बघ थांबलेली, ती बघ जाते पुढे.
बसले.
हाय काय बघा आधी बिल. हाय हाय हाय.
हाय हाय.
नको.
हो.
तिकडं पण होती.
पिशवी जड आहे रे.
बऱ्याच दिसत आहे.
आपल्या शुभमला तिकडे मलिया दिसलेली आहे. आपण आता कमरा एवढ्या पाण्यातून चालतोय. पाऊस पण सुरू झालेला आहे बारीक बारीक.
हा बघ कसला आला बघ.
पकडणार कसा?
काय तू चित्रावलेला आहे पण तो आहे ना.
मोठा आहे ना?
हा मोठा डुबला.
का तू काय केलं?
काय केलं?
पकडलास तू?
डायरेक्ट हातच टाकला त्याच्यावर, गेमच केला त्याचा. अशी पकडू.
एक काना बघतो का? एक काना धरतो.
मार लागलेला त्याला.
आता खाली जाऊया तिकडे.
आता आता कुठे जाईल?
मला या.
कधी खजल झाला पाहते.
गावला मोठा.
पागलं होया, पागलं ना होया.
मैं सुतेरे मोठे मग.
पहिलीच ना.
खरबी दिसलेली आहे मित्रांनो. आपला केदारदा पकडतोय. सोडली. हा.
हा.
पुन्हा एकदा सुतेरी गावलेली आहे आपल्याला.
आपण ते कॅमेरा.
पावसामुळे आपल्याला काय जास्त मासे गावले नाही, एवढे गावलेत आपल्याला.
हा पाठव. परवा पोरचं मामा कशी म्हणा तो नो ताया त्याच्या मोबाईलला पाठव तिला.
टोल आहे सगळं.
ते जिवंत आहे.
तुला पाणी सुटलं काय तोंडाला?
काय
पाठव.
बाहेर पाऊस पण जास्त पडतोय, त्याच्यामुळे आपण लगेच आलेलं नदीवरनं, जास्त वेळ नाही घालवलं, तरी पण आपल्याला भरपूर मासे गावले.
हाय मलिया हाय अबघ मलिया मोठा आहे ग. सुतीरे ही कोण रे? सुतीरे किती आहेत?
आणि इकडे इकडे
मी काय खाली.
मलिया अबघ तिथं आहे.
मलिया मासा
मारलेलं काय त्यांना?
मोठा आहे आपल्याला गावलेला,
काय ते एवढी मोठी आहे.
भारी साईज आहे.
मग ती कातल्यावरची पण मोठी होती, पण एवढीच होती ती पण.
हा हा, शिवम शिवम धर, शुभम
काटत तिला.
थांब, आली बाबा जराशी अशी तर मी ना मला येत तुला तरी.
ते सरळ लावून.
हा, वाकडी झाली ती.
मोठी साईज आहे.
एवढ्या पाण्यात वाढली ती पण पडता बोलता.
केवढ्या?
एवढ्या पाण्यात कोणाला परत पाठवू.